हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर गुलाबजामुन खायला सर्वांनाच आवडते. तसा तो बाजारातून आणल्यावर आपण खातो, पण ते अगदी सहज घरी बनवता येते. मात्र गुलाबजामुन घरी बनवताना कधी कडक होतो तर कधी तळताना फुटतो. असं होऊ नये यासाठी गुलाबजामुन तयार करण्याची परफेक्ट पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग येथे मी खवा प्लास्टिकच्या पिशवीमधला सोडून घेतलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, खवा आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि लगेच करायला घेतो. हे करणं टाळणार आहोत. आपण गुलाबजामुन करायच्या अगोदर अर्धा तास आधी फ्रीजमधनं खवा काढून जो बाहेर ठेवणार आहोत आणि गुलाबजामुन करायच्या अगोदर आपण त्यासाठी लागणारा पाक तयार करणार आहोत. तर येथे मी 1.5 किलो खव्यासाठी एक 1.5 किलो साखर घेतलेली आहे, जेणेकरून आपण गुलाबजामुन तयार करेपर्यंत आपला पाक तयार होऊन तो थंड होईल या हिशोबाने आपण हा पाक तयार आधी करून घेणार आहोत. तर साखर घेतल्यानंतर साखरेमध्ये आपण जवळजवळ 1 लिटर पाणी त्याच्यामध्ये घालणार आहोत. पाक हा पदार्थ बदलला की पाक हे बदलतो, म्हणजेच आपण लाडूसाठी करणारा पाक वेगळा असतो तर गुलाबजामुन करण्यासाठी तयार करणारा पाक हा वेगळा असतो. याच्यामध्ये मी 1 लिटर पाणी टाकून नंतर आपण गॅसवर मंद आचेवर ठेवणार आहोत. तर येथे मी पातेलं थंड आहे त्याच्यामुळे बोट घातलेलं आहे. नंतर आपण ते एका उलटण्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने ते हलवून घेणार आहोत आणि कमी गॅसवरच हा पाक साखर विरघळेपर्यंत आपण हलवणार आहोत. तर कंटिन्यू एक 10 ते 15 मिनिटात आपला पाक तयार होतो, परंतु ही सगळी प्रोसेस आपण कमी गॅसवर करणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपण फुल गॅसवर जर साखर वितळवली तर साखर वितळेपर्यंत बाकीच्या वितळलेल्या साखरेचा साखर बनायला पुन्हा तयार होते. त्याच्यामुळं पाक करताना नेहमी आपण गॅस कमी करणार आहोत आणि नंतरच पाक करायला घेणार आहोत. तर तिकडं आपला पाक तयार होतोय तोपर्यंत इकडं फ्रीजमधनं काढून खवाही अर्धा तास झालेला आहे. तर मी इथे एक 1.5 किलोसाठी अर्धा किलो रव्याची पिशवी, सगळी पिशवी त्या खव्यामध्ये टाकून घेणार आहेत. तर बरेच जण काय करतात, मैदाही वापरतात. मैदापेक्षा रवा टाकल्यानंतर गुलाबजामुन खूप छान असे रवाळ होतात. तर हे रवा आणि खवा आपण सगळा एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे चपातीचं पीठ ज्या पद्धतीमध्ये मिसळतो त्या पद्धतीमध्ये आपण हे सगळं पीठ एकजीव करून घेणार आहोत.
तर येथे आपला रवा आणि खवा एकदम व्यवस्थित असा मिक्स झाल्यानंतर आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि तो मळत मळतच आपण इथे पाकालाही लक्ष देणार होतो, म्हणजेच अधूनमधून हलवत होतो. तर येथे आपली पाण्यात टाकलेली सगळी साखर विरघळलेली आहे, परंतु पाण्याला उकळी आलेली नाही. तर यामध्ये मी विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता ह्याला उकळी येते तोपर्यंतच आपण हे एक 10-15 मिनटं भिजलेलं पीठ त्याच्यापासून आपण गुलाबजामुन तयार करण्यास सुरुवात करणार आहोत. तर या पद्धतीमध्ये आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण गुलाबजामुन तयार करू शकतो. तर येथे आपण गुलाबजामुन करायला सुरुवात केलेली आहे. कसलाही सोडा वापरला नाही आणि जर वापरायचाच असेल तर एकदम किंचितसा सोडा टाकून आपण ह्या गोळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे तोपर्यंत आपल्या पाकालाही उकळी आलेली आहे. तर पाक हा आपल्याला एकतारी करायचा आहे, म्हणजेच उकळी आल्यानंतर जर कळलंच नाही तर एक 10 मिनटं फुल गॅसवर पाक उकळून देणार आहोत. तर येथे माझ्या सगळ्या गोळ्या तयार करून झालेल्या आहेत. तर आपण त्या आता तळण्यासाठी घेणार आहोत. तर मी काही दोन पद्धतीमध्ये गुलाबजामुन केलेले आहेत. इकडं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजेच गोळ्या संपलेल्या आहेत, तयार करून झालेल्या आहेत, तोपर्यंत तेल तापत आहे आणि दुसरीकडे आपला पाकही थंड झालेला आहे. तर आपण तेलाच्या हिशोबाने गुलाबजामुन त्याच्यामध्ये गोळ्या टाकून घेऊन तळणार आहोत. तर गुलाबजामुन करताना आपल्याला येणाऱ्या दोन अडचणी म्हणजे उच्च आचेवर तळणे आणि पीठ जास्त कडक होणे. तर जेव्हा तुम्ही गुलाबजामुन बनवता तेव्हा तुम्ही खूप वेळा अनेक जण काय होतं फुल गॅसवर तळतात, पण असे केल्याने त्याचा रंग बाहेरून पूर्णपणे तपकिरी येईल पण आतून गुळगुळीत राहतात, म्हणून ते तळलेही गेलेले नसतात. म्हणून तेल नेहमी मध्यम आचेवर गरम करा आणि नंतर ते मध्यम आचेवरच ठेवा. एकाच वेळी जास्त गुलाबजामुन घालू नका. तुम्ही मध्ये आधे आपण ते गुलाबजामुनला ढवळा. मध्यम मंद आचेवर छान तपकिरी रंग येईपर्यंत तळा. तर इथे पाहू शकतो की मी भरपूर प्रमाणात गुलाबजामुन तळून घेत आहे. एकीकडचे साईडमधले थोडेसे लालसर म्हणजेच ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळलेले आहेत आणि हे मंद आचेवर छान व्यवस्थित असे तळून घेतलेलाही आपण त्यानंतरचा घाणा ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि पाक इकडे पूर्णपणे थंड झालेला आहे. जर गरम पाकामध्ये आपण गुलाबजामुन टाकले तर लुसलुशीत होतात, ते वेगळेच मऊपणा येतो त्याला. त्याच्यामुळं आपण पाक थंड आणि गुलाबजामुन गरम अशा पद्धतीमध्ये आपण तळणार आहोत. तर इथे मी गुलाबजामुन फोडून दाखवलेला आहे, किती छान असा सगळा तळलेला आहे. तर इथे पाक थंड आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये हे तळलेले गुलाबजामुन टाकून घेतलेले आहेत.
आणि इकडे दुसरी बॅच आपण त्याच्यामध्ये सोडलेली आहे, तीही व्यवस्थित अशी तळून झालेली आहे. तर खूप छान पद्धतीने मध्ये आपण घरच्या घरी गुलाबजामुन तयार करू शकतो. फक्त काही बेसिक गोष्टी असतात, त्या बेसिक गोष्टी व्यवस्थित पाळल्या की गुलाबजामुन छान तयार होतात. तर इथे आमचं छोटं मांजर आहे जे गुलाबजामुनचा लवर आहे, एकदम खूप गुलाबजामुन आवडतात त्याला. तर त्याचं करत करतच चाललेलं असतं, मम्मी मी एक खाणार, मम्मी मी एक खाणार. त्याचं इकडे खाणं सुरू आहे. तर इकडे माझं तळण आणि पाकामध्ये गुलाबजामुन टाकणं चालूच आहे. तर इथे सगळे माझे गुलाबजामुन पाकामध्ये टाकून झालेले आहेत. मी पळीच्या साह्याने किती भारगच्च असं हलवते तरी आपला गुलाबजामुन अजिबात फुटत नाही आणि एक अर्ध्या तासातच हे पाकामध्ये सगळे मुरून जातात.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.